जर आम्ही ओलिताखाली असताना आमच्या कॅनलचं कॉन्क्रीट करायचं का काय कारण आहे? जर आपण नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असेल तर वाघाडपासून तर पुणेगाव कालव्यापर्यंत कुठल्याही कॅनलवरती कॉन्क्रीटीकरण करण्यात आलं नाही. मग पुणेगावचंच हद्दस का, पुणेगावचंच का कॉन्क्रीटीकरण का करायचं? पुणेगावचं कॉन्क्रीटीकरण करायचं कारण असं आहे, खऱ्या अर्थाने पुणेगाव ते दरसवाडीपर्यंतच कॅनलचं पाणी पोहोचतंय. पण हे सगळं करीत असताना येवल्यामधले जे प्रतिनिधी आहे त्यांच्या अट्टासापोटी जर तुम्ही आमच्या हक्काचं पाणी तुम्ही घेऊन जाणार असाल तर ते आम्ही कदापि मान्य करणार नाही. दुसरं कारण असं आहे की आमचे शेतकरी वडनेर गावाचा शिवार जर तुम्ही बघितला तर फार मोठा शिवार आहे, लोकसंख्या पस्तीस ते चाळीस हजार लोकसंख्या आहे. जर तुम्ही शेतकऱ्याला बघितलं असेल एखाद्याला एक एकर जमीन, काहीला दीड एकर, काहीला दोन एकर, अडीच एकरच्या पुढं कोणाला शेतकऱ्याला जमीन नाही, काहीला तर एकच बिघा जमीन आहे. अशा लोकांच्या कॅनलमध्ये जमिनी गेल्या. जमिनी जात असताना आमच्या वडिलांनी, आमच्या आजोबांनी कोणीतरी तो विचार केला पुढचा दूरदृष्टी का या कॅनलला जर पाणी गेलं तर आमचे पोरं, आमच्या नातवंड खऱ्या अर्थाने शेती करू शकते आणि आपल्या पोरांचं भवितव्य उभं राहू शकतं. पण आज आम्ही त्या भरोश्यावरती द्राक्ष बागा लावल्या, नॅशनल बँकेचं कर्ज घेतलं, मध्ये दोन वर्ष गारपीट झाली, त्याच्यानंतर कोरोना आला. हे सगळं असताना आज आमचे शेतकरी एकदम लयाला गेलेले आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये आम्हाला बँक उभं करत नाही, शासन उभं करत नाही. ते करीत असताना सुद्धा आमच्यावरती दडपशाही शासनाने चालवली आहे. शासनाने खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा पोशिंदा म्हणला जातो, पण पोशिंदा म्हणून शेतकऱ्याचाच गळचेपी केल्या जाते. हे शासनाने खऱ्या अर्थाने निर्णय घेतला पाहिजे. शासनाने प्रत्येक वेळा बघता तुम्ही पार्लमेंटमध्ये बघा, कुठल्याही अधिवेशनामध्ये बघा, पहिला आवाज शेतकऱ्याचा बोलला जातो. कुठला बी बजेट करताना शेतकऱ्यावर बोललं जातं, पण शेतकऱ्याचा खऱ्या अर्थाने कोणीच वाढली नाही. जर भुजबळ साहेबांना खऱ्या अर्थाने पाणी न्यायचं असेल तर त्यांनी जर आमची गळचुटीचा दाबून पाणी नेत असाल ते शंभर टक्के चुकीचं आहे. आम्ही जो निर्णय होईल त्याच्यावरती आठ आठ तारखेला बोलू. तशी पाळी आली तर आम्ही सगळं करायला तयार आहे, पण आता आम्ही मॅडमला शब्द दिला, मी पुढचं काही बोलत नाही. पण आठ तारखेला आमच्या मीटिंग नंतर आम्ही सगळे शेतकरी बांधव एकत्र येऊन आम्ही वरिष्ठांची मीटिंग घेऊन तुम्हाला पुढचा निर्णय.
कॅनलचं अस्तरीकरण चालू आहे. हे अस्तरीकरण जर चालू झालं किंवा हे अस्तरीकरण जर झालं तर शेतकऱ्यांना कुठल्या परिस्थितीमध्ये एक थेंबाचा फायदा होणार नाही. शासनाचा जो निर्णय असतो का शेतकऱ्यांसाठी किंवा जनतेसाठी जे काम करता, मग जर जनतेसाठी काम करता आणि हे तर जनतेचा वर अन्याय होणाऱ्यासारखं हे काम, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना कळवल्या, परंतु त्यांनी कुठल्या प्रकारचा म्हणजे मध्ये त्यांनी महिनाभर कामही बंद केलं आणि पुन्हा आता एक पोलिसांचं बळ घेऊन आणि दडपशाहीनं त्यांनी कालपासनं काम चालू केलं. मग पुन्हा आम्ही शेतकऱ्यांनी एक चर्चा केली आणि आपल्याला जे काही आपले पिकं आहे ते पिकं उद्ध्वस्त होणार आहे उद्या परत. जे काही कोटीचे कर्ज असतील तर ते कर्जापोटी शेतकऱ्यांना म्हणजे आत्महत्या करायची वेळ येईल. तर अशी वेळ यायला नको म्हणून खऱ्या अर्थानं जे हे कॉन्क्रिटीकरण हे जर कॉन्क्रिटीकरण जर थांबलं तर शेतकऱ्याला काहीतरी थोडंफार का होईना निदान पर्क्युलेशनला आठ पंधरा दिवस किंवा महिनाभर चालेल अशा प्रकारच्या विहिरीला पाणी राहील. म्हणून ह्या दृष्टीनं हे काम होऊ नये म्हणून आम्ही आज तो निर्णय घेतला आणि आम्ही पुणेगाव कॅनलवरती सर्व शेतकरी इथं आलो आणि आम्ही ते काम बंद केलं आहे. परंतु त्यांच्या डिपार्टमेंटनी आम्हाला आठ तारखेपर्यंत सांगितलं आहे की तुम्ही आठ तारखेपर्यंत वरच्या लेवलला चर्चा करा. आम्ही वरच्या लेवलला झिरवळ साहेब असतील, कोकाटे साहेब असतील यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की विखे पाटील ह्या खात्याचे मंत्री, आपण यांच्याशी चर्चा करून आणि तो निर्णय घेऊ. तर साधारण सात आठ तारखेपर्यंत आपण त्यांचाही निर्णय वर किंवा तुमच्या माध्यमातून ज्या टायमाला बोलता तर आम्ही कोणासाठी, शेतकऱ्यासाठी करतो. आणि शेतकऱ्यासाठी फक्त टी व्ही माध्यमावरती बोलता आणि इकडं मात्र शेतकऱ्यांच्या मुंडीवर पाय देता. उद्या ज्या गोष्टी ह्या गोष्टी काही झाल्या तरच शेतकऱ्यांना आत्महत्या करावं लागणार आहे. आणि जर आत्महत्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याला जबाबदार कोण राहणार आहे? याला सर्वस्वी जबाबदार खऱ्या अर्थानं शासन राहणार आहे. तेव्हा शासनाने खऱ्या अर्थानं ही दखल घेतली पाहिजे आणि हे कॉन्क्रिटीकरण खऱ्या अर्थानं.